तर रामराम मंडळी, आजचा आपला दुसरा minivlog. उठलो, खाली गेलो, फ्रेश वगैरे झालो. मम्मीने खिचडी गरम करूनच ठेवलेली होती, अख्ख्या गांधीची फेवरेट डिश. खिचडी वगैरे खाल्ली, जिमकडे गेलो. तिकडे गेलो बघतो तर काय केपी खाली तोंड टाकून बसलेला होता. काहीतरी कांड नक्की केलं असेल असं वाटत होतं, पण म्हटलं जाऊ द्या, कारण आपल्याला मंदिरावर जायचं होतं. गणूला फोन केला, तिकडे गेलो तर रिद्धी सिद्धी गाडीवर बसून रेडीच होत्या. मग आम्ही तिन्ही चारी सगळेजण गेलो गणपती मंदिरावर. हे आमच्या गावातलं नवशा गणपती मंदिर. इथं दर्शन वगैरे घेतले. तेवढ्यात आला तिकडनं गणूदादा. गणूदादा म्हणे मी पावडर मारायला चाललो, मला केस उडी राहणार म्हणे, मी बी पिलेस म्हणे, असं नको करू रे दादा म्हणतो भाऊ. तेवढ्यात आम्ही निघालो रिटर्न. मग गणेश दादाचे केस उडत होते इकडं, एकदम खुश होत होता भाऊ. जाऊ दे म्हणता भाऊ, जखमीवर मीठ नको सोडू. जिमकडे आलो, थोडंसं क्रिकेट वगैरे खेळलो. क्रिकेट खेळून झालं, मग बसलो पायथ्यावर जाऊन मुचला ताव देत. तेवढ्यात तिकडनं आला गणू, त्याला घ्यायची बुलेट. त्याच तकतकमध्ये तो फिरत होता. फोन येणार होता वाटतं, पण काही त्याचा डीलरचा फोन त्याला आला नाही, म्हटलं जाऊ दे. मग थोड्या वेळात गेलो घरी, रील वगैरे शूट केला, इंस्टाला पोस्ट केला. तुम्ही बघितलं नसेल तर बघून घ्या. मग झोपलो, संध्याकाळी उठलो, परत जिमकडे आलो. इकडं आलो तर मग हे पंडितचे भाचे होते दोन्ही, मस्ती करत होते, त्यांच्यासोबत थोडा टाईम स्पेंड केला. त्याच्यानंतर मग इकडे झाले कांड सोडून दोन्ही करण, म्हणजे आम्ही सगळे येडे इकडं गप्पा करणार आहे, दोन्ही हुशार फक्त मोबाईलमध्ये बघ. हा आहे इन्स्टा किंग लोकेश. जसं त्याच्या टी शर्टचा कलर तसाच तो लाल होतोय. हा हा काय गोडाशी राहणार आहे बाक्कर. ते सगळं साईडला राहू दिलं, पंडितचं वेगळं टेन्शन. बाबड्यानं लग्न होई घ्या ते मना कसं होई म्हणे, म्हणता भाऊ कायचे नको करू तू न बी होई. तेवढ्यात आले ना तिकडनं शेलाटी गँग, चड्डीमध्ये हात टाकून पॅन्टवरती करायची. वा रे वा, एक नंबर जमा. नेपाळ्या करत होता. मग इकडे लाकूड तोडून रात्री शेकोटची तयारी. आणि इकडे आणण्याचं वेगळंच चालू होतं, नरनामशे नरनामशे करण्यान घेतलं ना भाऊ मनावर. आहे आमचा दुसरा नेपाली, वरती थंडी वाजते आणि खाली गरम होतं. इकडं मग एकदम शेकोटी गँग जोरात होती. बघा इकडं काय चालू होतं, तर वेगळाच किस्सा करतोय त्याला. आमचे राहुल दादा आले, जिम कशी मारायची म्हणे सकाळी, त्याच्याविषयी थोडं ज्ञान देत होते. तेवढं तिकडे लक्ष दिलं, लाजून गेले ते. म्हटलं आता जिमचा विषय निघाला आहे, चला म्हटलं थोडीशी जिम मारून घेऊ. आणि आजचा डे क्लोज केला. व्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. सगळे तुम्हाला बाय करताय. चला तर माझा आपण इथं आपला व्लॉग संपवतोय. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत bye bye, good night, take care, जय श्रीराम.